अग्निवीर योजनेबद्दल आपण सगळ्यांनी ऐकलंच असेल. एक प्रकारे आपल्या देशातल्या तरुणांना देशाच्या सीमेवर वापरायचं आणि वापरून झाल्यावर फेकून द्यायचं, असंच नरेंद्र मोदी सरकारचं धोरण म्हणजे अग्निवीर योजना. या योजनेबद्दल बोलताना 1 जुलै रोजी राहुल गांधी देशाच्या संसदेत असं म्हणाले की या अग्निवीरांना कोणतीही शहीद झाल्यानंतर कोणतीही नुकसान भरपाई मदत भारत सरकारकडनं दिली जात. लगेचच भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग उठून असं म्हणाले की असं नाहीये, आम्ही या अग्निवीरांना 1 कोटीची नुकसान भरपाई देतो. ज्या वेळेला पंजाबमधील एक शहीद अग्निवीर अमृतपाल सिंग याचे वडील यांच्या वडिलांना विचारण्यात आलं की तुम्हाला कोणती नुकसान भरपाई मिळाली आहे का, त्यांनी सांगितलं की आम्हाला कोणतीही नुकसान भरपाई मिळाली नाही. अग्निवीर योजनेचे नियम देखील असंच म्हणतात की अग्निवीर योजनेतून जे भरती झालेत आणि त्यानंतर जे शहीद झालेत त्यांना शहीदाचा कोणताही दर्जा दिला जाणार नाही आणि त्यांना कोणतीही नुकसान भरपाई दिली जाणार नाही. या योजनेतलं वास्तव असं की ज्यावेळेला इन्शुरन्स कंपनीकडनं शहीद सैनिकाला आर्थिक मदत दिली गेली तर नरेंद्र मोदी सरकारचं असं म्हणणं आहे की ही मदत सरकारकडूनच दिली गेलेली आहे. अशा प्रकारे पुन्हा एकदा भारत सरकारकडून, नरेंद्र मोदींकडून अग्निवीरांचा अपमान करण्यात आला. एकंदरीतच ही अग्निवीर योजना म्हणजे देशासाठी लढताना शहीद होणाऱ्या तरुणांचा, शहीदांचा एक मोठ्या प्रमाणावर अपमान. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.